मम्मीच्या आणि माझी लय भांडणं होता होता राहिली आहेत, कारण मी भांडणं नाही केली म्हणून. नाहीतर मी आज मम्मी सोबत लय भांडणं करणार होते. तुम्हाला सांगते ते कारण थोड्या वेळात. या नाही तर कशाला तोंड लपवताय आता?
सर म्हणायला लागला तोंड ठेवायला.
काय इकडे या ना, कशाला तोंड लपवताय? हे बघा. अरे नको भांडे नको घासू, अरे नको, अरे नको, अरे नको घासते मी. अरे काही आज संडे ना, आमच्या घरी आज मस्त इडली आहे, अॅनिव्हर्सरी आमची. पण काय प्लॅन करायचा हे डोक्यातच येत नाहीये. डोकं एकदम बधीर झालंय, बधीर. हाय हॅलो नमस्कार, पायलच्या ब्लॉगमध्ये. हा पायलचा ब्लॉग नाही हा, पायल प्रतीकचा ब्लॉग आहे. हे इंस्टाग्राम नाही युट्यूब आहे. पायल जागे हो. हाय हॅलो नमस्कार, पायल प्रतीक ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत गाईज. आणि मी झाली आता रेडी आंघोळ करून, पण माझं तोंड असं दिसतंय की मी एक महिना आंघोळ नाही केली आहे असं दिसतंय माझं तोंड. काय करणार, सुजले डोळे वगैरे, आता त्याला काय नाही करू शकत गाईज, तोंडच तसं आहे, त्याला काय कर. पाणी ठेवलंय गरम करायला, मस्तपैकी 1 मिनिटात पाणी गरम होतंय. आता झालं असून बंद करते, मध्ये गरम करते मी पाणी. आता सध्या तरी माझ्याकडे भांडं नाही काय. तर उठल्या उठल्या माझी भरपूर आज कामं झाली आहेत. आज मी उठल्या उठल्या पहिले कपडे टाकलेत वाळत, <clears throat> जे रात्री मी मशीन लावली होती कपडे वाळत टाकली आहे. आणि त्याच्यानंतर आता परत एक मशीन लावली आहे कपड्याची, एक बादली इथे आहे. तुम्हाला सांगते प्रॉब्लेम काय झालता, पाणीच नाही, 2 दिवस पाणी नव्हतं, काल नव्हतं, आज आहे. त्याच्यामध्ये आम्हाला गुजारा करायला लागणार आहे आज. So it's so hard. आता मी ह्याच्यावरच पाणी गरम करत असते सकाळी प्यायला मला. तर इथं बघा एकच मिनिटात पाणी गरम होतं ह्याच्यावरती. काही आज संडे ना, आमच्या घरी आज मस्त इडली आहे, मस्त अशी झाली आहे. आणि चटणी तर लय भारी झाली. मी एक इडली पहिलेच खाऊन बघितली आहे म्हणून मला माहिती आहे. हे बघा सांबर, सांबर आता उकळत आहे अजून. मी नाश्ता करून घेणार आहे कारण मम्मी पप्पाचा पण आता नाश्ता झाला. इथं बघा, इथं आहेत पप्पा. तर काकू बघा, काकूची झोप नाही झाली काय, काकूचं पाणी नाही जात आपलं अजून, म्हणून अजून काकू रिलॅक्स मध्ये पडली. आज संडे फंडे रिलॅक्स, काकूला सुट्टी नसते पण तरी पण संडेची. तर चला इडली खाऊ आज, या तुम्ही इडली खायला आमच्या घरी. एक कुकर लावलाय, हा नंतर बंद करायला 5 मिनिटांनी अजून. अरे नको भांडे नको घासू, अरे नको, अरे नको, अरे नको घासते मी. अरे कशाला उगाचच, नको, अरे राहून दे, नको, अरे अरे नको राहून दे, घास.
राहून दे मग, घरी चल.
<laughs> घास की आता घास. ह्या इडल्या आता काढू आपण, मस्तपैकी गरमागरम इडल्या आहेत. इथं पण इडल्या आहेत, इथे चटणी, इथं सांबर, मस्त असं. चला आता आपण प्रतीकला नाश्ता देऊया. बेटा क्या क्या दू? इडली और चटणी. गरम गरम इडली सोबत नवऱ्याला देऊ गरम गरम चटणी, नाही गार गार चटणी. माझा नवरा सांबर नाही खात, चटणी खातो फक्त. त्याला चटणी जास्त आवडती सांबरपेक्षा. इडली
पाऊस.
बरं, ठीक आहे.
Enjoy your idli meal.
Thank you so much. Do you have do you
Please please खा गपचूप. इथे प्रतीक करतोय नाश्ता. माझा पण झाला त्यासोबत नाश्ता. गाईज, अशा मुंग्या मुंग्या काय येतात?
कॅमेरा पुसून जा.
कॅमेरा पुसला. हा, आता नाही येते. कारण आमच्या घरी नो संडे नो काय असतं. बाकीच्या घरी सगळ्या संडे बिंडे असतं ना, सगळ्यांना सुट्टी असती. आम्हाला तसं नसतं काय. किती दिसते तुझ्या समोर?
उद्या आपली अॅनिव्हर्सरी आहे.
उद्या आपली अॅनिव्हर्सरी.
परवा दिवशी. आज किती तारीख आहे?
उद्या आपली अॅनिव्हर्सरी. तुझं कळायला लागलंय. उद्या अॅनिव्हर्सरी. आज किती तारीख आहे माहिती का तुला?
8, 7.
7 तारीख आहे. 7, 8, 9, 10.
8, 9, 9.
विसरला विसरला बघा.
तर तुम्हाला कमेंट करून सांगा आम्हाला की आम्ही आमचे वेडिंगचे कपडे लुक रिक्रिएट करू का? वेडिंग लुक कमेंट करून सांगा.
रिक्रिएट करायचं पूर्ण मेकअप पिकअप सगळं.
नाही नाही, फक्त साडी घालायची.
बघा, तुम्ही म्हणता परत उभं राहून पाणी पिली. आता सांगते, हे गोळे खायला पाणी घेतलं होतं. आता घेतलं होतं म्हणून पिलं. ताण पण लागली होती. हे इडलीचं हे राग येतो मला. हे असं राहिलं ना तर ते सगळं घासणीला लागतं सगळं. हे इडलीचं ते तांदूळ आहे ना, हे भात जे म्हणजे इडली जे उरून राहतं, हे असं सगळं ते घासणीला लागतं. मग मला लय राग येतो ते घासताना. इडली न चिटकायला ते काहीतरी उपाय सांगा ना. या भांड्याला इडली नाही चिटक. आणि आज आमच्या घरी खूप दिवसांनी इडली केली आहे. लास्ट टाइम इडली केली होती, दादू आणि आर्यन आले होते तेव्हाच केली होती आणि ह्यावेळेस पण ते आल्यावरच केली. अॅनिव्हर्सरी आमची, पण काय प्लॅन करायचा हे डोक्यातच येत नाहीये. डोकं एकदम बधीर झालंय, बधीर. काय करायचा प्लॅन, काय करू सांगा जरा, कमेंट करून सांगा मला. पाणी ठेवू? ठीक आहे. काकू गेली आंघोळीला आणि काकूचं जे गरम पाणी आहे ते ठेवायचं गरम करायला. तर खाते, माझ्या नवऱ्याने वाढून आणले. लाईक माझी प्रेग्नेन्सी, खायचं पियचं आराम करायचा, ऐश करायचं, काम कमी खाणं जास्त. कसंही असंच असतं प्रेग्नेन्सीमध्ये गाईज. मस्त मजा येत. कुठे गेला माझा नवरा? हा, जेव्हापासून रील बघितली आहे की नारळ पाणी पिल्यावर गोरं होतं, हा माणूस एक एक नाही, पाच पाच सहा सहा नारळ पाणी घेऊन यायला लागलाय.
शाबास बेटा.
आणि एका दिवसाला दोन नारळ पाणी पी म्हणतो एका दिवसाला. म्हणजे त्याला विश्वास आहे स्वतःच्या कलरवरती की बाळ काळं होणार आहे, म्हणून तो बाळाला गोरा करण्यासाठी नारळ पाणी घेऊन यायला लागला.
लॉजिक आहे कुछ इस बात में.
रील बघितली की नाही त्या दिवशी? खरं सांग.
रील बिल नाही, लोकांनी तुम्ही कमेंट केले म्हणून काय म्हणतोय, इथं काय ऐकत जाऊ.
<laughs> हा, पण असं काही नसतं. तुम्ही कमेंट करा गाईज, चांगलं चांगलं चिकन तंदुरी, चिकन लॉलीपॉप. मग कसं आहे, तुम्ही जे कमेंट केली ते तर माझा नवरा घेऊनच येणार.
मला पण तेवढं डोकं आहे. मी माझं तुझ्यासारखं नाही, दुसरं सांगाल तेच करतो. स्वतःचा पण मेंदूचा वापर करतो मी थोडाफार. तर का बुरशी ठेवायला नाही दिला मला मेंदू.
तर चला आता खातो आम्ही. दुपारचे 3 वाजलेत आणि खाली गेले होते आता मी, तर बघितलं सगळे झोपलेत. सगळे म्हणजे आमच्या घरात एवढं कोण नसतं दुपारचं. आता आर्यन नाही म्हणून, आर्यन मार्केट यार्डला आहे. तर आता दादू आणि मम्मी आमची मस्त झोपलेत. मोबाईलला सिरियल बघतात ते, मम्मी बघते आणि दादू बघतोय मोबाईल. प्रतीक आणि पप्पा गेले डेअरीमध्ये. आणि मला आता बसून बसून होते बोर. आता काय करू मी, खूप जास्त बोर होत आहे. कपडे वाळत टाकून आली मी आता टेरेसवरती. खूप कपडे होते, परत वरचे कपडे, खालचे कपडे, 2 दिवसाचे कपडे होते. सगळी कपडे वाळत टाकली, घर आवरलं मस्त क्लीन आणि आता बसले. कामं झाले आणि खूप कंटाळा आला. आता करायला काही नाही माझ्याकडे. काय करू, प्रतीकची वाट बघते. प्रतीकशिवाय करमत नाही आता मला गाईज. तो घरात असला की चांगलं वाटतं, पण आता कसं आहे, त्याला काम करणं गरजेचं आहे. 24 तास तो माझ्यापाशी नाही बसू शकत, म्हणून तो जोपर्यंत तो बाहेर जातो कामाला तोपर्यंत मी माझी कामं आवरून घेत असते घरातली. गाईज, मम्मीच्या आणि माझी लय भांडणं होता होता राहिली आहेत, कारण मी भांडणं नाही केली म्हणून. नाहीतर मी आज मम्मीसोबत लय भांडणं करणार होते. तुम्हाला सांगते ते कारण थोड्या वेळात. आधी आपण चहा पिऊ, मग सांगते मी तुम्हाला काय कारण होतं भांडणं करायचं. आता इथे ठेवलाय मस्त चहा. आता सगळे आम्ही चहा पितो, मस्त गप्पा मारतो. आणि आज आमच्या घरी आहेत मस्त असे वडे, हे जे उडदाच्या डाळीचे वडे, उडीद वडे आणि सांबर सकाळचं आहे, परत चटणी पण आहे थोडीशी. आणि आज आम्ही उडीद वडा सांबर खाणार आहे. आणि इथं मम्मीने मेहंदी लावली, तुम्हाला दाखवलं थांबा. सांगितलं होतं पप्पाला नका करू नका करू, तर ह्या पप्पाने केली. आता आमची मम्मी एवढं उलट बोलते सगळ्यांना. देवा देवा देवा. इथं बघा, या ना इथं, कशाला तोंड लपवताय?
सर म्हणायला लागला आणि तोंड ठेवला.
नाही इकडे या ना, कशाला तोंड लपवताय? हे बघा, हे बघा, तर तुम्ही हे बघा, डोक्याला बघा काय लावलंय. मी सांगितलंय मम्मीला, एक शब्द बोललो ना सरळ तर मम्मी उलटे उत्तर देते आपल्याला. बघा, हेच बघायचं राहिलं होतं.
गाईज, आता नाही बोलणार ना, आता कॅमेरा चालू आहे, आता काही नाही बोलणार तोंडातून, आता एक पण शब्द नाही मम्मी बोलणार आहे. जेव्हा मिसरी वगैरे थुकून सगळं येणार ना करून कार्यक्रम मस्त, तेव्हा बोला. ऐका आता तुम्ही नंतर. आता आपण चहा पिऊ पहिले. मी सगळेजण फेस मास्क लावणार आहे एक, तुम्हाला पण दाखवतो मी, दादू आणि सोनू.
काय?
मम्मी लावायचं तर मम्मी पण लावेल.
काय?
फेस मास्क लावू आपण आज सगळे.
थंडी गाडीचं फेस मास्क लावा नाही का?
काही नाही होत, काही नाही होत. हे जे सगळं टॅन झालंय ना, हे सगळं तोंडावरती सगळं जाईल. माझ्यासारखं होशील एकदम चिकना चिकना. गाईज, हेच ते नाक इथं बघा, दाखव.
नाकावर नाक आलंय.
हे बघा, नाकावरती नाक आले, पूर्ण फोडे आले तोंडावरती, पूर्ण पिंपल आले दादूच्या तोंडावरती.
अरे हे पुस्तक उघडलं होतं काय तू एक?
तुम्हाला कोणची क्रीम माहिती असेल तर प्लीज मला कमेंट करा. मी म्हणलं ह्याला माझ्याकडे तर क्रीम नाही, मी कोणती क्रीम नाही लावत, पण आपण मास्क लावू मुलतानी मातीचा, तो चांगला आहे, बेस्ट आहे.
आज हे बरं आहे का?
त्यांनी ऑइल पण Control होईल फेसवरचं, म्हणून म्हटलं चहा पिऊ आणि मग फेस मास्क लावू आपण.
SSC coaching.
आणि आज काही स्वयंपाक पण जास्त नाही, फक्त वडे बनवायचे आणि डोसे बनवायचे.
पायलची बडबड तुमची ऐकून झालेली असेल. आणि मी सकाळपासून नो व्लॉग मध्ये नव्हतोच का?
तेच की तू तर ब्लॉगच मध्ये नव्हता सकाळपासून.
तेच की यार, मी तर व्लॉग मध्येच नव्हतो सकाळपासून.
का नव्हता? तुला कामं होती माहितीये, सांगितलं मी.
तर मम्मी पप्पा गेलेत भाजी आणायला आणि दादा गेले त्यांच्यासोबत पाणीपुरी खायला. म्हणजे याचा अर्थ मम्मी पप्पा पाणीपुरी खाऊन येतील. आणि
तिघ जण पाणीपुरी खाणारे गाईज. माझ्याकडे कॅमेरा
तुझ्याकडे कॅमेरा.
आम्हाला
तर हे बघा, <laughs> गोरे बाईंनी गोरे व्हायचे नुसते अजून आजमवलेत बघा, अजून बाईला गोर व्हायचंय.
असंच लावलंय, असंच लावलंय मी. मी दादूसाठी आणलं होतं खरं तर हे कालून. आता दादू आल्यावर लाव.
त्यांनी पिंपल नाही का मिळत, पण त्याच्या हे करायला लागत त्याला फेशियल. फेशियल पडले माझं तर तिकडे आवाज अजून.
तू बघ, आता म्हणलं तुला लावते मी थोडस.
हे नाही लावायचं, फेशियल करते तर सांग.
नाही लावायचं बोललं मला, नाही लावायचं.
फेशियल करणार असेल तर सांग, झोपताना चालेल.
आत्ता करते, हो आत्ता करते, हो चालेल, हो हो करते, करते फेशियल.
फेशियल करणार तर गाईज बघू शकतो आपण. चालेल.
डन. तुझी तयारी पाहिजे तोंड धुवायला सारखी.
येस येस, मी गरम पाणी करायला ठेवतो तोपर्यंत.
लय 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 आळशी पोरग आहे खरंच.
कर तू फेशियल, ते एक्सपायर होऊन जाईल सगळं.
तुला कळलं पाहिजे ते.
कर म्हणतोय मी, कर म्हणतोय फेशियल.
तू मला वेळच देत नाही. मला माहिती तू आता लय बडबड करणार, कारण हे चुकल्यावरती मला बोलता येणार नाही.
Yes, waiting for waiting. फक्त 15 मिनिटं फक्त गाईज. 15 मिनिटानंतर पायाला तोंड होणार कडक, मग खरी मजा आहे.
<laughs> मग मला एवढं बोलता नाही येणार,
येस, कडक झालं की हिचं तोंड पण हलणार हिचं
बोलता नाही येणार ना.
करणार. येस, म्हणून मी तीच वाट बघतोय.
हीच वाट बघतोय.
Yes yes.
तर गाईज परवा अॅनिव्हर्सरी आमची.
नाही.
नाही, तेरवा अॅनिव्हर्सरी आहे.
म्हणजे आता आम्ही 7 तारखेला व्लॉग शूट करतो, अॅनिव्हर्सरी 10. Wedding look recreate करू का? तर कमेंट करून सांगा या व्लॉगमध्ये, म्हणजे आम्हाला तशी तयारी करायला आमची वेडिंग लुक रिक्रिएट करायची. आणि खूप लोकांना पायलचं साडी, पायलचा, पायलचा नाही, पायलची साडी बघायची होती, साडी कशी येते वेडिंगमधली ती. आणि खूप पोरींना पण बघायची होती की माझा ड्रेस कसा होता.
गप गप गप, खोटं लय बोलतोस.
मॅसेज आलते इंस्टाग्रामला.
तुझा ड्रेस काय पोरी घालणार आहेत का?
अरे त्यांच्या होणाऱ्या नवऱ्यासाठी काय रे.
मग असं बोल ना, तुझे ताई लोक मला मेसेज करतात, कमेंट करतात.
माहित आहे लोक कोण. तर गाईच सांगा, कमेंट करून नक्की नक्की सांगा रिक्रिएट करू.
मला पिऊनी सांगितलंय.
कोण पिऊ?
पिऊ म्हणजे दाजींना एवढी फ्रीडम नको देऊ.
काय सांगितलंय?
पिऊनी कमेंट केली होती, दाजींना एवढी, दादाला एवढी, प्रतीक दादाला फ्रीडम नको देऊ एवढा.
तर सांगा कमेंट करून लवकर. फायदा तर मी नाही उचलणार.
नाही उचलणारच नाही तो.
नाही उचलणार. तर
हे बघा, मी खरं सांगते, इथं बघा, हा माणूस मला दोन दोन आहे, 12 वर्ष झाले झेलतोय.
10 वर्ष झाले.
कोण म्हणलं 10 वर्ष झाली?
10 11 झाले, 11.
10 वर्ष झाली, मोज 2014 पासून.
मोज की मग.
तू मोज.
तू मोज.
थांब. 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 25.
आता 11 पूर्ण झाले ना, 12वर रनिंग आहे.
हो तेच की मग 12 वर्ष झाली, 12 वर्ष होतील.
12 पूर्ण नाही झाली नाहीत. हां,
हा होतील. हा मुलगा मला झेलतोय, मग मी त्याला झेलतीये. माझ्यासारखी एकदम डेंजर पोरगी त्याच्या आयुष्यात आहे म्हणल्यावरती मला सांगा, हिंमत होईल का त्याची हिंमत?
डेंजर डेंजर तसं बरं ते लात मारून, लात मारून कुणावती मला, लात मारून कुणावती मला, तू डेंजर म्हण.
हो हो, चुकून लागली, चुकून चुकून. मला हसता येत नाही तू. मला हसता येत नाही.
लात मारून कोण मला हळूच, मला तू डेंजर म्हण.
अरे मी पाय ठेवणार होते, मी तिथं पाय ठेवणार होते असं टेकून, चुकून तुला लात लागली, पाय टेकून ठेवणार होते. काकू निवडतीये भाजी, मस्त मेथीची भाजी निवडायला लागली आमची काकू. इथं प्रतीक चाललाय आता कस्टमरला ग्रीन पीस द्यायला. दादूचं तुम्हाला माहिती नेहमीप्रमाणे इथं बघा नागिन डान्स चालू आहे दादा.
नेहमीप्रमाणे अभ्यास करतोय तो बा एडी बागेचा.
ए हा, सॉरी सॉरी सॉरी, मी तर विसरलेच.
काय कशी बोलती रे?
अभ्यास करतोय, प्लीज विसरलेच मी खरंच. पप्पा इथं नेहमीप्रमाणे अभ्यास करतात ते.
पप्पा दादा अभ्यास घेतो तुझ्या मोबाईलमध्ये.
आणि मी गाईज, हा पप्पा अभ्यास घ्यायला लागले आमच्या दादूचा, 10वीच्या बोर्डाचा अभ्यास घ्यायला लागले ते.
पप्पा दादा अभ्यास घेतो.
आमची मम्मी गेली आहे मावशीकडं गप्पा मारायला आणि मी लावलाय बटाटा कुकरला लावलाय उकडायला. पहिला बटाटा आता शिजल, त्याच्यानंतर मी त्याचा पिवळा बटाटा करणार आहे मस्त मिरचीतला, म्हणजे तो डोशासोबत खाता येईल. आणि डोशानंतर गरमागरमच करणार आहे.
माझा लावून झालाय, माझा लावून झाला आणि दादू लावला. खरं तर दादूलाच लावायचा होता, म्हणजे त्याला खूप जास्त पिंपल झाले त्या तोंडावरती, म्हणून म्हटलं थोडं आपण पॅक लावूया. हीट खूप आहे दादूच्या अंगात, त्याच्यामुळे त्याला खूप पिंपल येत होते.
तर लेडीज अँड जेंटलमॅन, मी आलेलो आहे
गावाकडच्या डाळीचा आणि ह्या गावाकडच्या डाळीचा फरक पडतो ना.
काय नाही होत, नाही म्हणलं तर.
ताक पेस ताक ताक पॅक करून पप्पा मागाय. आणि आमची इथं जसं की तुम्हाला माहीत असेल कशाचा बेत घातला इथं तुम्हाला माहीत असेल.
साऊथ इंडियन डिशेस.
तर मम्मी चालली दहीहंडी फोडायला. हा, मम्मी चालली दहीहंडी फोडायला.
मोठा प्रॉब्लेम झालाय, काय सांगू पण नाही शकत असा प्रॉब्लेम आहे.
दहीहंडी फोडायला.
सांगू पण शकत नाही आणि आम्ही ऐकू पण नाही शकत.
नाही सांगू शकत, इज्जतीचा सवाल आहे.
काय इथं तिचा सवाल आहे, मला पोटात गॅस झाला की डोकं दुखतं, ते तर सगळ्यांनाच माहिती आहे ना. माहिती आहे का नाही सांगा. मी गोळी घेत नाही काय नाही, मला गॅस झाला पोटामध्ये तर
आणि
ते मम्मीचं इथं दोन आहेत, दोन आहेत, दोन असे दोन असे बाहेर आले, असं वाटतंय सापाचं हे फुसफुस.
डोकं दुखतं, तर मी गोळी घेत नाही काय नाही. मला ते गोळ्याचं जास्त आवडत नाही. मला थोडा जरी आजार असला ना तर मी 1-2 दिवस सहन करते. खरं मला दवाखाना आणि गोळ्या ह्या प्रकार मला आवडत नाही जास्त. आणि दवाखाना जास्त जरी आजारी पडले, ताप आला, मी गेले ना एक इंजेक्शन मारते. गोळ्याचं 3 दिवसाचा दिला ना डोस, तर एकच दिवस खाते मी. मला गोळ्याच आवडत नाही खायला जास्त करून.
गोळ्या खाणं आमची हॉबी आहे ना.
आम्हाला आवडत, मला नाही आवडत गोळ्या खाणं.
हा, सगळ्यांची सर तुमची पण हॉबीच असेल का नाही?
ह्यात पाणी टाकू ना,
गोळ्या खायला कोणाला आवडणार आहेत?
हा नाही, पण काय माणूस थोडं काय झालं ना की लगेच गोळ्या.
मला तर लय आवडतात गोळ्या खायला.
काकूला बोलू नकोस, काकूला बोलू नकोस.
नाही काकूला नाही, माझं मी सांगते.
मम्मी काकूला टोमणे मारते काय, कारण की काकूच्या पिशवीत एवढ्या गोळ्या आहेत, एवढ्या. काकू रोज गोळ्या
तिला
तर आता
खाते.
तिला तुम्ही कुणी काही गोळ्यांविषयी बोला अगर नाही बोला, तिच्या ती गोळ्या सोडत नाही. तिला ती हॅबिट झाली, व्यसन झालेलं आहे तिला गोळ्यांचं ड्रॉपचं, त्यामुळे तिला बोलण्यात काय अर्थ नाही तो.
चला आता
ह्यात किती पाणी टाकू?
हो पाणी पहिलं काय करतेस,
आता आमचं चाललंय डोसा.
हटायला लागल ते चांगलं.
एवढं नको ना सगळं, किती लागेल तसंच घे ना प्रमाणातच, दर ह्याच्यात घे.
मध्ये स्पेस फुल आपला नेहमीप्रमाणे झाला होता. आणि पाहिलं आता करते पहिले, सगळ्यात पहिले काय करते?
वडा पहिलं करते, मग डोसा,
येस, मग डोसा. मी तर डोसा खाणार आहे.
कारण वडे तळायला वेळ लागतो ना.
Yes. मला पण जरा थोडं बसून दे, मला ताण लागली मगापासून, जरा पाणी प्यायचंय, पाणी पितो आणि थोडं पाठ.
बघा अजून उन्हाळा यायचा आहे, आज अजून उन्हाळा यायचा आहे, तर माझ्या लेकाला पाणी प्यायची सुधराय ना.
अजून टाकायचंय काय त्यात पाणी? हे बघा पाणी
अजून उन्हाळ्यात तर मरणाचा लोड होईल कामाचा त्याला.
येस येस, चला आता
अजून टाकायचंय.
काय हा एक डोसा करून बघ पहिला,
थोडं पार्ट पण डिलीट करतो, काय जरा पोस्टिंग करतो आणि मोबाईल जरा मोकळा करतो, कारण खूप प्रॉब्लेम होतो व्लॉगिंग करताना.
जरा पाणी टाकून कांदा टाकून ये ना जरा.
तर सगळं करतो.
सोनूच्या ताटात आता मम्मीला वाढलं. मम्मी तुम्हाला सोनूच्या ताटातच दिले,
मला एकच बसा ना.
स्पेस नाही काय डिलीट केलं तू?
एकच डोसा दिलाय. काय म्हणला?
स्पेस नाही जात कसं काय केलं तू? ब्लॉग चालू डिलीट केलं?
अरे हम हम है, बाकी सारे पाणी कम है.
डिलीट मध्ये डिलीट केलं ना?
काय नाही केलं मी.
होईल स्पेस फुल लगेच.
होऊन दे दादू. डोसा अजून एक आवडला का डोसा?
हा, छान आहे.
करपवलाय बघ ना थोडासा.
छान केला. तिकडे कॅमेरा आहे, कॅमेऱ्याकडे बघून जरा बोलत जा की. आम्ही कॅमेऱ्यामध्ये घरात
काकूला काकूला जास्त जास्त झालंय गाईज, बोला ना बी नाही, मगासपासून वाढलंय तेव्हापासून.
घरात सहा माणसं आहे, सहा माणसं घरात, सहा माणसं आहेत.
मी आता खाणार आहे थोडं
हा
व्हिडिओ मध्ये फक्त आम्ही तिघच बोलत असतोय कधी पण.
हो.
त्यात काय लाजायचे पप्पाला बोलायला?
अरे पण इथं बघ ना, तू कशाला टेन्शन घेतो? तिघं बोललं तरी पण.
जे काय आपलं आहे ते रेग्युलर बोलायला काय तू काय होतं?
गाईज थोडे दिवस फक्त, नंतर काय तुम्ही काय बोर नाही होणार. आणि तिघं जरी बोललो तरी काय हरकत आहे की नाही? चॅनल तर दोघांनीच चालू केलंय, त्याच्यामुळं. आता मी डोसा टाकते अजून एक. थांबा जरा, तवा गरम आहे. वडे झालेत करून माझे. इथं बघा, हा वडा मी खात होते आता, खाता खाता करत होते. छान झालं खूप. आता तर गाईज आमचं जेवण झालं आणि आज खूपच जेवण झालं आमचं, कारण की जेवणच तसं होतं, साऊथ इंडियन पॅटर्न होता सगळ्या डिनरला आमच्या आज. सकाळपासून तेच खात होतो आम्ही. तर जेवण झालं, मग आम्ही आवरून खालचं सगळं वरती आलो आणि आता म्हटलं व्लॉग एंड करावं. पण आत्तापर्यंत तुम्ही व्लॉग बघितला आणि कमेंट पण केली असेल काही लोकांनी की सासूला अशी बोलती तशी बोलती. तर ही आमची दिवसभर अशी मस्ती चालूच असती, मम्मीची आणि माझी मस्ती चालू असती. तर ह्यात काय असं काय वेगळं नाही, म्हणजे तुम्ही पण मस्तीच घ्या, सिरियस नका घेऊ की आम्ही असं बोलतो तसं बोलतो. दोघीजणी भांडणं करतो, भांडणं नाही करत आम्ही. <laughs> एक वेळेस मम्मी भांडल, हां मी रुसते, पण मी भांडणं नाही करत.
रुसतो.
सो चला, आजचा ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा आणि भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.